संपूर्ण भारतासह महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील कारंजात ठिकठिकाणी वटपौर्णिमा साजरी. आज दहा जून एकवीस शुक्रवार रोजी कारंजा शहरात ठिकठिकाणी वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. कारण की हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरी केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमाच्या नावाने ओळखतात. याकरिता विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा अर्चना महाआरती करून वटवृक्षाला ओटी भरून प्रदक्षिणा करतात व आपल्या पतीच्या दीर्घायुष्यात सहसुख समृद्धी लाभो अशी ईश्वराला प्रार्थना करते की सात जन्मी हाच नवरा मिळो अशा या प्रेमाचे प्रतीक वडाच्या झाडाला एक औपचारिक धागा बांधून वटपौर्णिमा निमित्त दर्शन घडविले. या वडाचा झाड हा उत्सव महाभारतातील सावित्री आणि सत्यवान यांच्या दंतकथेवर आधारित आहे. सर्व महिलांनी नवीन परिधान घालून एकमेकांना हळदी कुंकू लावून स्त्रियांनी त्यांच्या पदरी तोठ्या भरून एकमेकांना वटसावित्रीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. अशी चित्र वटपौर्णिमा निमित्त पाहायला मिळाले. पाहूया Karanja Asmita News ने टिपलेले काही दृश्य पाहूया. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
रब से बस एक सौगात मांगू पिया, हर जन्म में तेरा साथ मांगू पिया। तेरे लिए दुआ मांगू सुबह शाम पिया, मेरे होठों पे है बस तेरा नाम पिया। तेरे ख्वाबों को सजाऊं, तुझे आंखों में छुपाऊं।